नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आमच्या स्टोरी टाईम विथ टी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण ऐकतोय जान्हवी भाग अडोतीस. अगं नको फार मनाला लावून घेऊ जान्हवी, होईल सर्व ठीक, तृप्ती म्हणाली. मी नाही घेत गं मनाला लावून, पण थोडंसं वाईट वाटणारच ना. हो ते आहेच, पण असा निर्णय का घेतला असेल जिजूंनी, तृप्ती म्हणाली. ते पण मला पण नाही कळले आणि मी फार विचारत पण नाही बसले. लगेच निघून आले तिथून. काय करू मी, त्यांचं ऐकून खूप हर्ट झाली होती. मी समजू शकते जानू तुझी अवस्था, पण तुला आता योग्य तो निर्णय घ्यावाच लागेल. म्हणजे कशाबद्दल बोलतेस तू? मी अविनाशबद्दल बोलत आहे जान्हवी. हवं तर मी राजला बोलायला लावते त्याच्याशी. काय खरेदी चालली का तृप्ती? एका दुकानात नाही मिळाली तर दुसरीकडून विकत घ्यायला? जान्हवी जरा रागातच बोलत होती. पण तू बोललीस ना त्यांच्याशी, नाही म्हणाले ना. मग आता पूर्ण आयुष्य एकटीने काढणार आहेस का? जोडीदार तर हवाच ना. आणि अविनाशसारखा लाईफ पार्टनर मिळणार नाही नंतर, तृप्ती तिला शांतपणे समजावत म्हणाली. मला नको आहे दुसरा कुणी जोडीदार. मोहन व्यतिरिक्त मला दुसऱ्या कुणाचा विचारच करत नाही, जान्हवी म्हणाली. जान्हवी, जरा स्वतःच्या आयुष्याचा विचार कर. असं भावनिक होऊन निर्णय घेऊ नकोस गं. भावनिक नाही, पण कुणाचा विचार करायला मन मानत नाही. बघू पुढे, एवढ्यात आता नकोय मला हा विषय. मी एकटीच ठीक आहे. मोहन पण नको आणि दुसरं कुणी पण नको मला, जान्हवी म्हणाली. सर्व ठीक होईल, तू वेळ घे जरा, नको काळजी करू. आणि काही वाटलं तर मला नक्की सांग, तृप्ती शांतपणे म्हणाली. तुझं कसं सुरू आहे? काय वाट म्हणतोय विदर्भ? तिकडे वातावरण कसं आहे? जान्हवी म्हणाली. छान आहे गं इकडे वातावरण. हिरवळ जरा कमी आहे, पण माणसं प्रेमळ आहेत. भाषा पण जरा वेगळी आहे, पण गोड वाटते ऐकायला. मला तर छान करमतं इथे. आतापर्यंत आईबाबा पण होते सोबत, याच आठवड्यात गेलेत परत. अच्छा, एन्जॉय कर मस्त. फिरायला जाता की नाही? जात असतो ना. चिखलदरा खूप छान ठिकाण आहे, ते जाऊन आलोय आम्ही. आईबाबा पण होते, त्यांना तर खूप आवडलं चिखलदरा. तू ये ना गं, मग जाऊ आपण. तुम्ही दोघं फिरा, मी बघेन नंतर. बरं चल, राज येईल आता. आणि काळजी घे स्वतःची, फार विचार करू नकोस. हो गं, तू पण काळजी घे राजची आणि स्वतःची पण. जान्हवी बराच वेळ फोनवर बोलत होती. तिने फोन ठेवला आणि पुस्तक वाचण्यात व्यस्त झाली. मन कुठेतरी व्यस्त ठेवण्यासाठी तिने नवीन पुस्तक मागवले होते. त्यामुळे तिला मोहनच्या विचारातून बाहेर यायला मदत होईल असे वाटले. रात्री खूप उशिरापर्यंत ती वाचत बसायची. आज पण तिला बराच वेळ झाला होता.
सकाळी उठल्यावर ती खाली आली. ती पेपर वाचत सोफ्यावर बसलेली. आज तिला सुनंदाने चहा आणून दिला. सुनंदा, तुझी तब्येत कशी आहे आता? आणि आराम कर ना, कशाला कामं करतेस? जान्हवी म्हणाली. बरी आहे ताई आता तब्येत, आणि चहाच केला, जास्त काही काम नाही. आई पण नाही करू देत मला. एवढ्याशा कामाला काही होत नाही. बरं ठीक आहे. दवाखान्यात गेला होतात की नाही? हो ना ताई, गेलेलो. औषध पण दिली डॉक्टरांनी. ताई, ते माझ्या कामासाठी बघतो म्हणालात ना तुम्ही? हो, एका ऑफिसमध्ये शिपाईची जागा शिल्लक आहे. मी सांगते तुला एक दोन दिवसात होऊन जाईल तिथे, काळजी करू नको, जान्हवी म्हणाली. हो ताई, फार मदत होते तुमची, सुनंदा म्हणाली. पण काय गं, तुझा नवरा आला आणि तुला परत चल म्हणाला तर परत जाशील का सर्व सोडून? नाही ताई, मी माझा निर्णय घेतला आहे. आता काही पण झालं तरी मी परत जाणार नाही. तो सुधारणा होणाऱ्यातील माणूस नाही. एक चान्स पण देणार नाहीस त्याला सुधारण्यासाठी? खूप चान्स दिले त्याला सुधारण्यासाठी. बघू पुढचं पुढे. सध्या तरी मला माझ्या मुलाच्या भविष्याची काळजी आहे. तो चांगला शिकावा आणि त्याच्या वडिलांसारखा व्यसनी नको व्हायला. बस, माझी पडेल ते कष्ट करण्याची तयारी आहे. सुनंदा अगदी पोटतिडकीने बोलत होती. नक्कीच तुझ्या मनासारखं होईल. बायकांमध्ये फार जास्त सहनशीलता असते, म्हणून पुरुष त्याचा गैरफायदा घेत असतात. पण तिला पण सहन करण्याला मर्यादा आहेत हे विसरतात ते. तू योग्य निर्णय घेतलास. तुला पाहिजे ती मदत करेन मी. फार उपकार होतील ताई तुमचे. अगं उपकार कसले त्यात? माझ्या एवढ्याशा प्रयत्नाने तुझं आणि तुझ्या मुलाचं भविष्य सुधारणार असेल तर आनंदच होईल मला. पुन्हा अशी उपकाराची भाषा बोलायची नाही, जान्हवी म्हणाली. हो ताई, कळलं, सुनंदा. जान्हवी तिचा आवरायला निघून गेली. आवरून आल्यावर नाश्ता केला आणि ऑफिसला निघून गेली. आज तिला मोहनच्या पंचायत समितीला मीटिंगकरिता जायचे होते. ती जरा नाराज होती. मागच्या आड आठवड्यात मोहनने नकार दिला. आता परत त्यांच्यासमोर जावे लागणार म्हणून ती जरा हिरमुसली होती. दुपारी तिची गाडी मोहनच्या पंचायत समितीला पोहोचली. कॉन्फरन्स हॉलमध्ये मीटिंग सुरू होती, पण तिला मोहन दिसलेलाच नाही. तिची नजर कळत नकळत त्यालाच शोधत होती. मीटिंगमध्ये आढावा विचारताना जेव्हा मोहनचे नाव आले तेव्हा बी डी ओ साहेबांनी सांगितले की ती आजारी आहे, त्यामुळे सुट्टी घेतली. ऐकून जान्हवीला जरा बेचैन वाटले, पण तिने चेहऱ्यावर जाणवू दिले नाही. मीटिंग लवकरच संपली होती. मोहनच्या घरी जाऊन येण्याचा ती विचार करत होती. मोहनच्या नकारामुळे तिला तिथे जायला नको वाटत होते, पण बाबा आग्रहाने ये म्हणाले आणि आता मोहन का आजारी पडला हेही जाणून घ्यावेसे वाटत होते.
जाऊ की नको तिच्या मनात चलबिचल सुरू होती. तिने थोडा विचार केला आणि विनायकरावांना फोन केला. ते तिला घरी ये म्हणाले. तसं तिने ड्रायव्हरला गाडी घराकडे घेण्यास सांगितले. अर्ध्या तासात ती मोहनच्या घरी पोहोचली. बाबा गेटच्या बाहेर येऊन तिची वाट बघत बसले होते. ती आल्यावर लगबगीने पुढे आले. ती गाडीतून उतरून त्यांच्याजवळ गेली. ड्रायव्हरला तिने गाडी घेऊन जाण्यास सांगितले. निघताना फोन करते म्हणाली. ये बाळा, कशी आहेस? विनायकराव म्हणाले. मी मजेत आहे बाबा, तुमची तब्येत कशी आहे सांगा, जान्हवी म्हणाली. अगं मी अगदी ठणठणीत आहे, एवढ्या लवकर मला काही होत नाही, विनायकराव म्हणाले. बोलत बोलत दोघे घरात आले. आई पण हॉलमध्ये बसून तिचीच वाट बघत होत्या. त्यांनी तिला प्रेमाने जवळ घेतले. जान्हवीला खूप दिवसांनी आईच्या कुशीत आल्यासारखे वाटले. त्यांनी तिला बसायला सांगितले आणि तिच्यासाठी पाणी घेऊन आल्या. आई कशाला त्रास करून घेताय, मला पाहिजे असलं तर मी घेते ना, जान्हवी म्हणाली. थकली असशील ना गं तू, ऑफिसमधून आलीस ना, सुलभाताई म्हणाल्या. एवढं काही थकत नाही, फार कष्टाची कामे नव्हती मला, जान्हवी म्हणाली. असू दे, मला वाटलं आपल्या मुलीचं कौतुक करावं म्हणून. एखाद्या वेळेसच मिळते संधी, सुलभाताई तिच्याकडे कौतुकाने बघत म्हणाल्या. करू दे गं जान्हवी, तसंही तिचं वजन वाढत चाललंय, जरा जरासं कमी होईल. काहीतरीच काय बाबा, थोडंफार वजन वाढलं तर काही बिघडत नाही. हो ना, सारखंच मला वजन वाढलं म्हणून टोमणे मारत असतात. माझी लेक आहे माझ्याकडून आता, तुमचं कुणी ऐकत नाही, सुलभाताई म्हणाल्या. मी आपली गंमत करत असतो ग, एवढं कुठं मनाला लावून घेतेस. आता का एकटे पडलात म्हणून माघार घेताय, सुलभाताई म्हणाल्या. बायकांशी कोण वाद घालणार, त्या पण आता एक से बडकर दोन झाल्यावर. विनायकराव म्हणाले तसे तिघे पण हसायला लागले. मोहन त्याच्या रूममध्ये झोपला होता. त्यांच्या हसण्याचा आवाज ऐकून मोहन बाहेर आला. जान्हवी, कधी आलीस तू? मोहन म्हणाला. हे काय आत्ताच आले, मीटिंग होती ना, माहीत असेल तुम्हाला. मोहन जान्हवी जान्हवी मोहनकडे न बघताच बोलत होती. हो, मॅसेज दिसला, पण नाही जमले यायला. कशी आहे तब्येत? अचानक कसे काय आजारी पडलात? वातावरण बदलल्यामुळे असेल, बरा आहे मी आता. कसलं तरी टेन्शन घेतलं आहे त्याने, ना धड जेवण करत ना काय झालं म्हणून सांगत, म्हणून आजारी पडलाय. म्हणे वातावरण बदलले. लहान बाळ आहेस का वातावरण बदलल्यामुळे आजारी पडायला? विनायकराव म्हणाले. बाबा बस ना आता, किती बोलाल अजून. आई पाणी दे गं जरा, मोहन म्हणाला. तुझी काकू कशी आहे जान्हवी, जमतंय का तिला सांगलीला राहायला? विनायकराव म्हणाले. हो जमतंय, आहे मजेत. नोकरी लागली ती करते. सुमितला पण चांगल्या शाळेत ॲडमिशन मिळाली, दोघे राहतात आता.
माझं येणं जाणं सुरू असतं अधेमध्ये. ते दोघे पण येत असतात. फार कमी वयात गेले ना गं तुझे काका, सुलभाताई म्हणाल्या. हो ना, व्यसनच तसं असल्यावर ना घरादाराची चिंता ना स्वतःच्या आरोग्याची. आपल्या मागे आपल्या कुटुंबाचं काय होईल ही चिंता नसते, मग काय करणार अशा लोकांचं? हो ना, यावेळी तू सावरले म्हणून बरे झाले, नाहीतर काय झाले असते. वाईट वाटून नको घेऊ, पण तुझ्या काकूंचा स्वभाव पण असा आहे की कुणी तिला जवळ करत नाही. तिच्या माहेरच्यांनी पण पाठ फिरवली, सुलभाताई म्हणाल्या. वाईट काय वाटायचं आहे त्यात? माझ्यापेक्षा जास्त कोण ओळखतं तिला? मी पूर्ण बालपण घालवलं तिच्या हाताखाली. रूपाचे तर किती नुकसान झाले असते. बरं झालं तू मदत केलीस, पोरीचं आयुष्य तरी घडेल. आपल्या हातात जेवढं असतं तेवढं करायचं, बाकी सगळं नशिबावरच द्यायचं सोडून. माहीत नाही हीच मदत कधी आपल्याला कामी पडेल, जान्हवी म्हणाली. हो बेटा, बरोबर बोलतेस तू. अगं तिला काही खायला करणार आहेस की फक्त गप्पाच मारत बसणार आहेस? विनायकराव सुलभाताईकडे बघत म्हणाले. मोहन त्याचं संभाषण फक्त ऐकत होता. खरं तर त्याची तब्येत जरा जास्तच खराब होती, पण जान्हवी आल्यामुळे तो हॉलमध्ये येऊन बसलेला. ती आल्यामुळे त्याला फार आनंद झाला होता. नको आई, मला भूक नाही, आत्ताच नाश्ता केला आहे मी, जान्हवी सुलभाताईंना म्हणाली. असं कसं, थोडं तरी खावंच लागेल, सुलभाताई म्हणाल्या. आई शिरा करा ना, मला पण खायचा आहे, मोहन म्हणाला. बरं करते, तुला आवडता ना गं जान्हवी शिरा, सुलभाताई म्हणाल्या. मोहनला जान्हवीच्या आवडीनिवडी चांगल्याच माहीत होत्या. हो चला, मी पण मदत करते तुम्हाला. जान्हवी सुलभाताईसोबत किचनमध्ये गेली. तिचं किचन जे तिने दोन वर्ष सांभाळलेलं, आज तिला तिथे आल्यावर एक वेगळंच फिलिंग येत होतं. जान्हवीने सर्वांसाठी डिशमध्ये शिरा सर्व केला. हसत खेळत सर्वांनी चहा नाश्ता केला. मोहनला त्याच्या मनातलं बोलायचं होतं, तिला थांबवायचं होतं, पण कसं सांगू म्हणून तो विचार करत होता. शिवाय आई बाबा पण होते, त्यांच्यासमोर तिला तो काय सांगणार होता. आठ दिवसात जान्हवीचा चेहरा फार मलूल पडला आहे हे त्याला दिसत होते. मी नकार दिल्याने तिची ही अवस्था झाली हे त्याला चांगलेच ठाऊक होते. नितीनचं कसं चाललंय बाबा? तो येत असेल ना सुट्ट्यांमध्ये? तो मजेत आहे गं, पण वेदिकाला इथे करमत नाही म्हणून ते जास्त येत नाहीत. आता लग्नानंतर गेलेत ते अजून आले नाहीत. गणपतीला या म्हटलं तर नाही आलेत. आता पुढल्या महिन्यात बघू दिवाळीला येतात की नाही. सगळं घर रिकामं रिकामं वाटतं. वेदिका जॉब करत असेल ना? नाही गं, घरीच असते. तिच्या आवडीनिवडी जरा वेगळ्या आहेत. करेल काही दिवसांनी. रागिनी येईल ना दिवाळीमध्ये? जान्हवीने विचारले. हो तू येईल, तू पण ये यावर्षी, विनायकराव म्हणाले. बघते बाबा, जमलं तर, नक्की सांगू नाही शकत. रुपा येईल ना सुट्ट्यामध्ये, तिच्यासोबत पण राहायचं आहे.
ते काही नाही, तुला यावंच लागेल. रुपाला घेऊन ये सोबत, सुलभाताई म्हणाल्या. बरं, करते मी प्रयत्न, जान्हवी म्हणाली. तू आलीस तर बघ घर कसं भरलं भरलं वाटत आहे. येत राहा बाळा, तेवढंच आमच्या म्हाताऱ्यांना समाधान, विनायकराव जरा भावूक होत म्हणाले. इथं म्हातारं कोण आहे ते समजलं नाही मला, जान्हवी इकडे तिकडे बघत म्हणाली. मीच ग, अजून कोण, विनायकराव म्हणाले. छे हो बाबा, तुम्ही इतक्यात कुठे म्हातारे झालात, अजून तर तरुण आहात तुम्ही. बागेतल्या बायका पण वळून वळून बघतात अजून, हो की नाही हो आई, जान्हवी म्हणाली आणि सगळेजण हसायला लागले. ते तुझ्या घराकडल्या बघायच्या, इथल्या नाही बघत, घाबरतात तुझ्या आईला, विनायकराव हळू आवाजात म्हणाले. मोहन जान्हवी आणि बाबांची केमिस्ट्री एन्जॉय करत होता. त्याचं पूर्ण लक्ष जान्हवीकडेच होतं. मला कशाला मध्ये आणता, कुणाला नसतं बघायचं तुमच्याकडे, सुलभाताई म्हणाल्या. गेलं वाटतं हिला ऐकू, नाहीतर मोठ्याने बोललं तरी ऐकायला जात नाही, विनायकराव म्हणाले. काय म्हणालात? मी कुठे काय म्हणालो, बायका मानतात म्हटलं तुला इथल्या. असू द्या, कळलं आता. चला निघते मी आता, तुम्ही सर्व काळजी घ्या, जान्हवी म्हणाली. अगं थांब ना, आलीस आणि लगेच जाते म्हणतेस, सुलभाताई म्हणाल्या. लगेच कुठे, झाले की दोन तास. मी तर कायमच राहायला तयार आहे, पण तुमच्याच मुलाची इच्छा नाही, त्याला मी काय करणार, जान्हवी आपल्याच मनात म्हणाली. थांब ना आजच्या दिवस, बरं वाटतं गं लेकी सुना असल्या की, घर भरून असल्यासारखं वाटतं, सुलभाताई म्हणाल्या. डोळे ओले झाले त्यांचे बोलताना. जान्हवीला वाईट वाटले त्यांच्या डोळ्यात पाणी बघून. राहायला तर नाही जमणार मला, हवं तर आणखी थोडा वेळ थांबते मी, जान्हवी म्हणाली. बरं सुलभा, कामं असतात गं तिला, ती वेळ काढून आली ना आपल्याकरिता, यातच समाधान मानायचे, विनायकराव सुलभाताईंना म्हणाले. असं काही नाही बाबा, मला जरा ऑकवर्ड पण वाटतं ना इथे यायला. आजूबाजूचे लोक बघा कसं भूत बघितल्यासारखे बघत होते मला, जान्हवी नाराज होत म्हणाली. अगं इतक्या दिवसांनी दिसलीस ना म्हणून असेल, असू दे, आपण नक्ष लक्ष नाही द्यायचं त्यांच्याकडे, सुलभाताई म्हणाल्या. नाही गं, ती महाराष्ट्र शासनाची गाडी घेऊन आली ना म्हणून बघत होते. शासकीय अधिकारी वापरतात ना ती गाडी. तू बाहेर होतीसच किती वेळ, जे तुला कुणाला बघायला मिळाले असेल, विनायकराव म्हणाले. असेल कदाचित, माझाच गैरसमज झाला असेल, जान्हवी म्हणाली. असं लहान सहान गोष्टी मनाला नाही लावून घ्यायच्या बाळा, आणि तू तर आता या लोकांकडे दुर्लक्षच केलेले बरे, सुलभाताई म्हणाल्या. मोहन गुपचूप बेडवर बसून त्यांचे बोलणे ऐकत होता. बाबांनी त्याला डोळ्यांनीच काय म्हणून इशारा केला. त्याने काही नाही या अर्थाने मा फक्त मान हलवली. तर आजचा भाग इथपर्यंतच. भेटूया पुढच्या भागात लवकरच. तोपर्यंत आमच्या या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका आणि अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा.